रायगडला मी काय येतो, कारण की हा जो माहोल आहे ना ह्याच्यासाठीच येतो. कुठल्या क्लब मध्ये पण असा मुवमेंट तुम्हाला मिळणार नाही. डोकं राहणार आणि मस्तपैकी झोपणार थोडंसं. सो ह्या टायमाला खूप चांगलं नियोजन केलंय, म्हणजे बॅरिगेट आहेत येणाऱ्या जाणाऱ्यांना. आणि मोबाईल वेल आतमध्ये ठेवतो, माझा मोबाईल फक्त ठेवतो शूट करायला. आणि तसा पण आपला आयफोन वॉटरप्रूफ आहे, तुम्हाला माहिती आहे. सो रायगडवरून आल्यानंतरला आपल्या चेनचं, बाईकची जी युनिकॉर्न आहे तिचं चेन पॉकेट थोडं लूज झालं, म्हणजे खराबच झालं ऑलमोस्ट. सो तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल, बाबूसोबत खेळत होतो मी. आणि आता मी डायरेक्ट लगेच स्टार्ट करतोय माझा. आम्ही रायगडला चाललोय, आपल्यासोबत हर्षद भाई आहे, भाऊ आपला, त्यानंतरला <laughs> प्रभात आहे. सो ब्लॉग आता स्टार्ट करतोय आणि थोडंसं खायला घेतलं, कारण की तिथे गेल्या आता दोन तास अजून बाकी आहेत. मॉर्निंगला साडेसहाला निघालो आम्ही लोक आणि बघूयात, खूप मजा येणार आहे. ह्या टायमाचा राज्याभिषेक कसं साजरा केला जाईल हे तुम्हाला या ब्लॉग मार्फत दिसेल. आणि कट कट थोडं थोडं शॉर्ट्स असतील, असं काय लेंदी ब्लॉग नसेल, इन्फॉर्मेटिव्ह आपण ठेवणार आहोत, असं मोठं काय नाही. सो हा ब्लॉग कंप्लीट बघा आणि खूप मजासुद्धा येईल. तुम्ही असा अनुभवाल की तुम्ही स्वतः तिथे आहात. So stay tune. So मधी थांबलोय, पाऊस पडतोय, तर आम्ही सर्व पॅकिंग करतोय. <laughs> ह्याच्या जितकं सामान आहे तिथे आतमध्ये ठेवलंय. माझ्या बॅगेत थोडंसं आहे ते हे करतोय. मोबाईल वेल आतमध्ये ठेवतो, माझा मोबाईल फक्त ठेवतो शूट करायला. आणि तसा पण आपला आयफोन वॉटरप्रूफ आहे, तुम्हाला माहिती आहे. क्या रे
आयफोन दोन आयफोन पण एक आयफोन आतमध्ये.
<laughs> ई एम I बाकी आहे. एक दोन दोन गाड्या. क्लायमेट तर असं झालाय पावसाचा, थोडा थोडा पाऊस पडतोय. ऑल सेट
ऊन पडला रे लगेच.
चालेल ते.
ऊन आला, सगळं सामान ठेवलं, ऊन आला.
<laughs> नाही नाही चालेल ते, थोडंसं पुढे गेलं तर प्रिपेअर राहिलेलं बरं आहे काय?
हा ते पण कॅप्चर झाला, ऊन आला ते.
हो झालं आलं. <laughs> आपल्या बॅगेमध्ये सगळं आहे. सो बॅकपॅक करतो आता. डायरेक्ट आपण मानगावला भेटू, जो इथे मेन एंट्रन्स आहे ना तिथे जाऊ. तिथून ब्लॉग स्टार्ट असेल. तिथून आतमध्ये कसं जायचं जर तुम्हाला माहिती नसेल तर जाऊ शकता गुगल मॅपसुद्धा आणि आपला व्हिडिओ बघून सुद्धा. सो रायगडला जाताना आम्हाला भरपूर पाऊससुद्धा लागला. त्यानंतर मानगावमध्ये पर्यंत पोचलो ना तेव्हा थोडा पाऊस कमी होता आणि व्हिडिओसुद्धा काढण्यासाठी मजा आली आणि बरेचसे नजारे दिसत होते.
आणि फायनली रायगडच्या पायथ्याशी पोचलो आम्ही पाच तासांनी. जाताना ड्रोन उडवायचं मन करत होतं, बट इतका पाऊस पडत होता ना मधी मधी, सो मी ती रिक्स नाही घेतली. बट फाय म्हणजे पायथ्याशी पोचल्यानंतरला पार्किंग लॉटमध्ये इतक्या गाड्या होत्या, ते तुम्हीच बघा किती जण आले असतील. सो आता आम्ही पोचलोय. आता इथे हॅलिपॅडच्या इथे साईडला थांबलोय आणि प्रभातने एक काम केलेलं आहे काहीतरी. सो तुम्हाला समजेल नंतर वरती गडावर जाताना काय आहे तिथे. आणि इथे पार्किंग लॉट आहे, पूर्ण पूर्ण पार्किंग लॉट आहे. येताना इतके भारी भारी सीनरी. आपल्या भाईचा फर्स्ट टाइम होता. तुला काय एक्सपिरियन्स कसा होता येताना रस्त्यावर?
येस, खूपच अ, वेगळा. जसं माझं सुद्धा गाव रायगडच आहे, बट आमच्या गावी पण जातं असा सीन कधी आम्हाला बघायला मिळत नाही. But this was completely different thing, very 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 good.
खूप मजा येईल. आता तर आपण गड चढायला सुरुवात करू. पाठीच आपल्या रायगडचं हे दिसतंय आणि आम्ही पाचाड गावच्या इथे थांबलोय. पार्किंग लॉट आपला इथे आहे. सो स्टार्ट करूया जायला, कारण की ऑलमोस्ट टाईम पण झालेला आहे. वाजले आहेत वन थर्टी. सो निघतो आम्ही आणि वरती प्रचंड प्रमाणात गर्दी असेल असं माहि वाटतंय. की bike बघू, ही तर पहिली पार्किंग आहे, तिथून ऑल the way पूर्ण खालपर्यंत भरलं आहे.
Yes yes
सो नेक्स्ट पार्किंग आपण दा जाता जाता दाखव दाखवूच. आणि लोक मधून मधून रस्त्यामधून जात आहेत, शेतामधून. सो तसंच आपण जाऊयात, फॉलो करूयात. सो चला.
कपडा ठेवला ना तो टोचतो
सो ह्या टायमाला खूप चांगलं नियोजन केलं आहे, म्हणजे बॅरिगेट आहेत येणाऱ्या जाणाऱ्यांना. आणि लक चांगलं आहे की ऊन नाही आहे, ऊन असेल तर वाट लागेल अजून. सो मजा आहे. सो पायथ्याशी आलो आहे, भरपूर गर्दी आहे आणि वरती सुद्धा गर्दी दिसते. सो आता थोडं वडापाव खाऊया. वडापाव खातो आणि पाण्याच्या बॉटली घ्यायच्यात आणि वडापाव. तू ते ग्लुकॉन-डी माझ्या बॅगेत आहे ना?
हो आहे ऑलरेडी.
बस, तर ग्लुकॉन-डी थोडं मिक्स करूया आणि एक ग्लुकॉन-डी प्रभातकडे आहे, ती नंतरला बाहेर काढू.
माझ्याकडे
<laughs>
मोठी आहे ती पण एक दोन लिटरची.
दोन लिटरची ती कामाला येईल नंतर. भरपूर गर्दी आहे. थोडा थकलास?
आम्हाला दोन तास अगोदर पंकजनी सांगितलं होतं की इथून फक्त बारा किलोमीटर आहे. त्याचे बारा किलोमीटर अजून काय संपलेले नाही आहेत.
<laughs>
आम्हाला असं वाटतं अजून बारा चोवीस छत्तीस किलोमीटर असतीलच,
छत्तीस किलोमीटर तर नाही, पण मी असं बोलेन ना सहा किलोमीटर चालायचं आहे. इथं सहा किलोमीटर, हा
सहा किलोमीटर अजून संपत नाही.
संपत नाही आहेत.
सहा किलोमीटर आहे, पण मजा आहे. हा तीन द्या ना वडापाव. थोडासाच पॅच झालाय. आणि हर्षद भाऊ काय बोललास? हा
अजून काय बारा किलोमीटर झालेत नाही आहेत, जस्ट सुरुवात झालेत पंकजचे बारा किलोमीटर.
<laughs> बारा किलोमीटर अजून बाकी आहे.
पळत असते तर पळत होत.
मजा आहे.
आता नाही पळायचं आपल्या पळून लढाई करत होता.
फक्त बारा किलोमीटर, सहा सहा किलोमीटर चालायचं भाई.
अजून सहा काय, ठीक आहे.
मग थोडंच बाकी आहे, पाच मिनिटात पोचलो आता.
खरं तर तुम्ही चांगले ट्रेकर्स असाल तर रायगड एक तास पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्ही सर करू शकता, म्हणजे वरती चढू शकता. आणि रायगडची बांधणी अशीच केलेली आहे. दोन रस्ते आहेत. आपल्याला नाणे दरवाजाच्या इथून आतमध्ये जाण्याचा परवानगी मिळते जेव्हा राज्याभिषेक त्या दिवशी, नाहीतर तुम्ही दोन्ही रस्त्यातून कधीही जाऊ शकता, म्हणजे असं फिरायला गेलात तर कधी. आणि रायगडला मस्तपैकी सजावट केली होती. त्यानंतरला पोचल्यानंतरला बरेचसे शिवभक्तसुद्धा तिथे जमा होते आणि आधीच जाऊन टेंटसाठी जागा सर्व निवडतात. जेवणाची सुद्धा सोय वरतीच केली होती. सो राज्याभिषेकला ड्रोनची जत्रा आहे ते नाही ना बोलून तरी खूप जण फ्लाय करतात. राज्याभिषेकच्या दिवशी ना लाखोच्या संख्येने मावळे येतात आणि खरंच पूर्ण गजबजून असतो रायगड आणि सजावटसुद्धा केलेली असते. रायगडला मी काय येतो कारण की हा जो माहोल आहे ना ह्याच्यासाठीच येतो. कुठल्या क्लब मध्ये पण असा मुवमेंट तुम्हाला मिळणार नाही. अरे
आणखी बाराने काम करायचं जरा इकडची मंडळी.
मस्त खायला नाश्ता रेडी.
ओ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आताशी कुठेतरी बाराने झालं, बाराने राहिलं. या गाण्याचे संगीतकार हर्ष विजय आणि हे गाणं ज्यांनी लिहिलं ते ईश्वर अंधारे आणि माझ्यासारख्या छोट्या कलाकाराच्या आवाजात ते गाणं रेकॉर्डिंग झालं आणि तुम्ही सर्व शिवभक्तांनी डोक्यावरती घेतलं आणि मला या रायगडाने एवढ्या उंचीवरती नेऊन ठेवलं. म्हणून चला सर्वजण तयार आहेत की नाही? अरे म्हणायचं का? अन बाई ग पहाट बारीला उगवला राज्याभिषेक सोहळ्याचा दिवस उगवला आणि आणि तो दिवस कसा उगवला, कसा उगवला? अरे उगवला सूर्य सह्याद्री रांगला आणि वाहतो घाटोळी दादावर
तोरल्या धन्याला बसणार आम्ही, बसणार आहे दादा.
ओरल्या वाहतो घाटोळी दादावर अहो दादा
होय.
ओरल्या धन्याला स्वराजाचा स्वराड बाजील शिवबान राजड सोहळा मराठी मातीचा सुन ह्यो. आऊसाहेबांना आणि महाराज साहेबांना विनंती आहे की आपण मंचावर यावं.
अरे बापरे.
युवराज शहाजीराजे आणि आऊसाहेब राजांसाठी जोरदार टाळ्या. अरे दादा टाळ्या कमी पडतात, टाळ्या टाळ्या वर हात करून टाळ्या. वा वा वा, क्या बात. आणि या गाण्याची प्रेरणा मला मिळाली असेल तर.
पूर्ण रात्रभर इथे ढोल ताशे वाजवले जातात आणि मेन म्हणजे झोपण्यासाठी एकदम कमीच जागा असते. जिथे तुम्हाला जागा भेटेल तिथे तुम्ही झोपून जा. आणि जल्लोष रात्रभर असतो, तलवारी नाचवतात आणि खूप उत्साह असतो त्या दिवशी. आणि जर तुम्हीही रायगडला जात असाल राज्याभिषेक त्या दिवशी तर पाच तारखेला जा आणि सहा तारखेला मग असं पहाटे रात्री फटाकेसुद्धा फोडले जातात रायगडावरती. त्यानंतरला झोपण्याचं बघा व्यवस्था कशी केली होती मी. सो सीन असा आहे, बॅग बिग आम्ही टेंटमध्ये ठेवले, एक माझा फ्रेंड आहे त्याकडे. आणि आमची आजची माझी उशी झोपण्यासाठी, दर्शन तर एकदम आरामात झोपलंय, पण माझी आजची उशी झोपण्यासाठी हे बालाजी, याच्यावरती माझं असं डोकं राहणार आणि मस्तपैकी झोपणार.
बालाजी.
थोडंसं नाईटचं वाईब सांगतो. थोडंसं चांदण्या, इथे चंद्र आहे तो प्रॉपर त्याचा फ्लो नाही येते म्हणून. बाकी हा जो आता जो व्ह्यू आहे ना तो खूप सुपर्ब वाटतोय. आणि तिथे भजन चालू आहे त्या साईडला, गडाच्या दुसऱ्या साईडला. आणि लोक इथे आता आज झोपले आहेत. उद्या सकाळी दर्शन घेऊन निघणार खाली सगळे.
तर महाराजांची पालखी जेव्हा राजदरबारात जाते तोपर्यंत मी थांबलो. त्यानंतरला मी निघालो लगेच मुंबईला यायला, कारण की दुसऱ्या दिवशीसुद्धा आपलं एक काम होतं अर्जंट त्यासाठी. आणि मुंबईला जाता जाता आपल्या बाईकनी थोडासा प्रॉब्लेम दिला, तो मी दाखवतो काय. सो रायगडवरून आल्यानंतरला आपल्या चेनचा, बाईकची जी युनिकॉर्न आहे तिचा चेन पॉकेट थोडं लूज झालं, म्हणजे खराबच झालं ऑलमोस्ट. तर जायच्या आधी टाईट केला होता मी इथून, आणि हे पण चेंज करायला लागेल, हे पण चेंज करायला लागेल. आणि आम्ही घेतलं हे होंडाचं जेन्युअन पार्ट्स आहे, तेराशेमध्ये भेटलं आम्हाला, तेराशे एकोणीस आहे पण तेराशे रुपयामध्ये भेटलं. आणि कुठे आलो आपण?
लॅमेंटर.
लॅमिंटर रोडला होंडाचा एक संदीप करून एक आहे, तिथे स्पेअर पार्ट त्याकडून आपण घेतलं. सो आता हे धारावीमध्ये एक रोशनचा मित्र आहे, तो गाडीचा चेंज करतो सगळं काय, आणि प्रॉपर मेकॅनिकल आहे, मेकॅनिक आहे. सो त्याकडे जाऊया आणि त्यानंतर बघू कसं काय होतं. आणि गाडीचा खूप आवाजसुद्धा येत होता डक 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 करून आणि सगळं काय. सो सो इथे ना आपल्या वेगाचा जो हेल्मेट आहे ना त्याची ते फ्रंटवाली काच आहे ना खराब झाली होती, म्हणजे पूर्ण स्क्रॅचेस आलेले आहेत, तर ते चेंज करतोय. आणि टू फिफ्टी रुपीज बोलले एका काचचे, सो ते पण आपल्याला चेंज करायचं आहे. आणि ते बरेच सारे व्हरायटीज आहेत हेल्मेटमध्ये. आणि ते बाईक आहे एफ झेड, किती सेकंड हँड सेलिंगसाठी गाडी आहे. पहिलं आपल्या हेल्मेटचं बघू, बरेचसे हेल्मेट आहेत एकदम वेगवेगळ्या व्हरायटीजचे. हा वाला मला आवडला जरा, मस्त वाटतं. हा भारी वाटतं ना, छपरी आहे म्हणा, छपरी बेसिक सिंपल मस्त आहे रे,
ठीक आहे, या हेल्मेटची, अशा हेल्मेटच्या गाडी.
सूट होतो. ठीक आहे, आपल्या त्या गाडीचं करून घेऊया, म्हणजे थोडंसं फक्त हे चेंज करायचं, बाकी इतकं काय नाही काम.